महाराष्ट्रातले महत्वाच्या प्रश्नांच्याकडे बघायला यांना वेळ नाही. अनेक महत्वाचे प्रश्न आहेत. मगाशी आमच्या काही मित्रांनी इथं येऊन प्रश्न विचारला, प्रश्न मांडला. मराठा आरक्षणाचा प्रश्न हा महाराष्ट्रातला एक महत्वाचा प्रश्न आहे. मनोज जरांगेंच्या उपोषणावर संध्याकाळी 6-7 नंतर अचानकपणाने लाठी हल्ला कसा होतो? मग लाठी हल्ला पोलीस येऊन करतात कसे? आणि मग हा हल्ला, लाठी हल्ला कशामुळं केला? शांततेत बसणाऱ्या लोकांच्यावर, आया बहिणी बसलेल्या होत्या मनोज जरांगेंच्या बरोबर, त्याच्यावर तुम्ही लाठी हल्ला करता. महिलांची डोकी फुटली. पोलिसांनी मिळेल त्या साधनाने, दगडाने देखील तिथलं बसणाऱ्या लोकांच्या वर वार केले, मारहाण केली. जे हॉस्पिटलमध्ये बघितलं ते आम्ही बघितलं. महाराष्ट्रात कुठेही काही अघटीत घडलं तर पहिलं धावून जाणारा नेता म्हणजे शरद पवार साहेब. जेव्हा मनोज जरांगेंच्या त्या उपोषणावर निष्पाप लोकांच्या लाठी हल्ला झाला, त्यावेळी पहिलं धावून कोण गेलं तर शरद पवार साहेब गेलेले. आपण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं लाठी हल्ला करण्याचं कारण काय आणि कोणी ऑर्डर दिली ह्याचा प्रश्न मी अनेक वर्ष, मागच्या वर्षभर विचारतोय. त्याची साधी चौकशी झाली नाही की कुणी लाठी हल्ला केला.